आणि आता बातमी आहे राहुल गांधी यांच्या आरोपाची. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा मतदारसंघात 6000 मतं वगळल्याचा आरोप केलाय. त्यानंतर राजुरा मतदारसंघ चर्चेत आलाय. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुभाष धोटे यांना उमेदवारी मिळाली होती. मात्र जवळपास 3000 मतांनी त्यांचा पराभव झाला. भाजपचे देवराव भोंगळे हे 2024च्या निवडणुकीत विजयी झाले. निकालानंतर पराभवाचं विश्लेषण करताना धोटे यांना अनेक गंभीर बाबी दिसून आल्या आणि त्याकडे त्यांनी पत्रकार परिषदेतून लक्ष वेधलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर या मतदारसंघात अचानक 18,000 मतं वाढल्याचा आरोप त्यांनी केला होता. इतकी मतं कशी वाढली याबाबतचा संशय व्यक्त करत धोटे यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी तक्रार सुद्धा केली होती आणि या तक्रारीची दखल घेत सुमारे 6000 मतं आयोगानं वगळल्याचं सुद्धा आपल्याला दिसून आलं होतं. मात्र उरलेल्या 11,000 मतदार नोंदी सुद्धा बोगस असल्याचा आरोप धोटेंनी केला होता आणि ही मतदार वाढ नैसर्गिक आहे, प्रत्येक निवडणुकीत अशी वाढ होतच असते असं म्हणत देवराव भोंगळे यांनी मात्र धोटे यांचे आरोप फेटाळले होते. तर गांधी यांनी जे आरोप केलेले आहेत या आरोपानंतर देवराव भोंगळे आणि सुभाष धोटे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र त्यांची प्रतिक्रिया पाहण्याच्या ऐवजी आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात. दोघेही आत्ता आपल्यासोबत आहेत या चर्चेमध्ये. सुभाष धोटे काँग्रेसचे पराभूत उमेदवार, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. धोटेजी, तुम्ही तक्रार केली होती आणि त्या तक्रारीची दखल घेऊन 6000 मतं वगळण्यात आली होती, मतदार वगळण्यात आले होते. मात्र तुमचा असा आरोप आहे की अजूनही जी उरलेली 11 ते 12 हजार नावं आहेत ती सुद्धा बोगस आहेत. काय नेमका तुमचा आरोप होता आणि काय तुमचं निरीक्षण त्यावेळेला होतं?
हे बघा, लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास 18,000 मताची वाढ झाली आणि मतदान निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आम्हाला काही कार्यकर्त्यांचे फोन आले आणि त्यांच्या फोन अशी माहिती मिळाली की आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये रोज 500 ते 700 मतं ही ऑनलाईन ऍड होऊन आलेली आहे. तर आम्हाला असं वाटायला लागलं की कुठून ऍड होऊन आलेली आहे, म्हणून आम्ही तहसीलदाराकडे तक्रार केली 15 ऑक्टोबरला. तक्रार केल्यानंतर 2-3 दिवस चौकशी करून 17 किंवा 18 ऑक्टोबरला तहसीलदारांनी आणि तिथल्या निवडणूक अधिकारी डेप्युटी कलेक्टरनी 6853 मतं डिलीट केली. डिलीट केल्यानंतर आम्हाला वाटलं की बा इतकेच मतं असतील, त्यामुळे आम्ही तिकडे विशेष लक्ष दिलं नाही. मग निवडणुकीच्या प्रचारामध्ये राहिलो आम्ही, निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये आम्ही 3054 मतांनी पराभूत झालो. मग नंतर हे जेव्हा 6853 मतं डिलीट झाल्यानंतर आमचे नेते राहुलजी गांधी यांनी कर्नाटकमधल्या मधुपुरा विधानसभा क्षेत्रातली जेव्हा ऑनलाईन आणि टीव्हीवर सगळ्याला माहिती उपलब्ध करून दिली, तेव्हा आम्ही सुद्धा या 6853 मताची शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्या आमच्या राजुरामध्ये जवळपास 3025 मतं डिलीट झाली होती.
त्या 3000 मतापैकी आम्ही जवळपास चौकशी केली असता 2000 ते 2025 मतं, 2500 मतं ही राजुरामधली नसून कुठतरी छत्तीसगड, मध्य प्रदेश किंवा बहार प्रांतातली मतं आहे.
अच्छा.
आम्ही एक लखमापूरच्या गावामध्ये गेलो, त्या गावामध्ये सुद्धा 70 मतं त्यांनी एनरोल केली, त्यापैकी फक्त एक मत त्या गावचं आहे. बाखर्डीमध्ये गेलो आम्ही, बाखर्डीमध्ये सुद्धा काहीतरी 70-80 मतं एनरोल केली, त्यापैकी 1-2 मतं गावच्या, बाकी सगळे बाहेरचे आहे. गडचांदूरमध्ये तसंच घडलं, कोरपामध्ये तसंच घडलं. त्यामुळे कुठेतरी दाट शंका अशी निर्माण झाली. मग आम्ही वारंवार डेप्युटी कलेक्टरला, तहसीलदारला, SP ला विनंती केली की बा यांचे IP address तुम्ही दिले पाहिजे आम्हाला, जेणेकरून हे जे बोगस मतदार ज्यांनी ऑनलाईन नोंदलेले आहे, कोण लोक होते, कुठून नोंदले गेले, तर त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला IP address दिले नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला पुष्टी अशी मिळते की हे सगळे मत बोगस होते. त्यानंतर राहिलेले जे काही 11,000 आहे त्याची पण बोगस होण्याची शक्यता आहे, त्याची पण आम्ही आता पडताळणी करून आलेलो आहोत, परंतु त्याला वेळ लागेल. परंतु जे 6853 मतं जे डिलीट केले होते, ज्यांनी सुद्धा मतदान जर केलं असतं तेव्हा माझा पराभव आणखी जास्त मतदान झाला असता. तर माझा थेट असा आरोप आहे की ह्या मतचोरीमुळेच माझा पराभव झाला आणि मतचोरीमुळेच बीजेपीचा उमेदवार निवडून आला.
धोटेजी, दुसरा एक मुद्दा असेल, तुम्ही आता असं म्हणताय की जवळपास आम्ही तक्रार केल्यानंतर 6053 मतं वगळण्यात आली होती, अजूनही 11,000 मतं तिथे असतील. या 11,000 मतं ही शोधून काढण्याच्या दृष्टीने तुमचे नेमके काय प्रयत्न सुरू आहेत आणि आता जी 6053 मतं आणि त्यांची सुद्धा तुम्ही पडताळणी केली तेव्हा तुमच्या असं लक्षात आलं की तिथे ते लोक नाहीच आहेत आणि तुम्ही असं म्हणताय की ते छत्तीसगडमध्ये किंवा इतर राज्यातले काही लोक होते, तर या दृष्टीनं तुम्ही काही कायदेशीर लढाई लढण्याचा विचार करत आहात का?
आम्ही कायदेशीर लढाई लढण्याचा विचार करत आहोत. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्याला, तहसीलदाराला, PIला, SPला टेलिफोन करून, फोन करून, पत्रव्यवहार करून आम्ही माहिती मागितली किंवा तुम्ही आम्हाला त्यांचे IP address का देत नाही किंवा आम्ही जो FIR नोंदवला त्याच्यावर कारवाई का करत नाही. ते सांगतात की आम्ही कारवाई करतो, आम्ही कारवाई करतो, अजून पण त्यांनी कारवाई केली नाही. आता आम्ही आमच्या श्रेष्ठीला विचारू की याच्यावर आम्ही काय केलं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही मग कुठली कोर्ट ऍक्शन घ्यायचं काय घ्यायचं बघू आपण त्याच्यामध्ये.
बरं, राहुल गांधींनी आज जे आरोप केलेले आहेत त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी राजुराचा उल्लेख केलेला आहे, या संदर्भातली काही माहिती तुमच्याकडनं गेल्या काही दिवसांपूर्वी मागवण्यात आली होती का, की त्यांनी स्वतःच्या यंत्रणेमार्फत ही सगळी चौकशी केली?
नाही, आमचे प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि आमचे जे अतुल लोंढे म्हणून जे आमचे राष्ट्रीय स्टेटचे प्रवक्ते आहेत यांच्या मार्फतीनं मी दिल्लीला गेलो होतो आणि दिल्लीला जाऊन मग राहुलजीच्या ऑफिसमध्ये AICC मध्ये आम्ही सगळी माहिती दिली की आम्हाला बा इथं स्थानिक लेवलवर न्याय मिळत नाही आहे, तर आमच्या नेत्यांनी कुठेतरी आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे. म्हणून त्यांनी मग आज कुठले ते त्यांच्याकडनं जे माहिती गोळा करून त्यांनी राजुराचा उल्लेख केला होता.
तुम्ही राजुराचा उल्लेख करताय, मात्र चंद्रपुरात सुद्धा मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीनं मतदारांची नावं घुसवली गेलेली असण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. यात कितपत तुमच्याकडे माहिती आहे? म्हणजे फक्त राजुरापुरता हा विषय आहे की पूर्ण?
मला त्यातली सखोल माहिती नाही, परंतु जर तुम्ही पूर्ण माहिती घ्याल तर या लोकसभेमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान जे मतदाराची संख्या वाढली आहे ती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 1 लाख मतं वाढलेली आहे. त्यापैकी राजुरामध्ये जवळपास 18,000 मतं आणि बाकी मतदारसंघामध्ये कोणा 17,000, कुठे 18,000, कुठे 20,000 असे मतदारसंघ मतं वाढलेलेच आहे. ते मतं कसे वाढले, का वाढले याला निवडणूक आयोग जबाबदार आहे ना.
बरं, तुमच्या या सगळ्या आरोपानंतर किंवा राहुल गांधींनी आज जी पत्रकार परिषद घेतली त्यातलं जे प्रेझेंटेशन दिलं त्यानंतर देवराव भोंगळे जे तिथले आमदार आहेत आणि तुमचे प्रतिस्पर्धी होते त्या निवडणुकीमध्ये, त्यांचं असं म्हणणं आहे की हा साधारण 5 ते 4.5, 4.5 ते 5 महिन्यांचा कालावधी होता दोन निवडणुकांच्या मध्ये आणि त्या दरम्यान ही वाढ होणं हे नैसर्गिक आहे, एवढी वाढ होतच असते, एरवी सुद्धा एवढी वाढ होते.
मला सांगा, एवढी वाढ झाली असती आणि 6,853 ची यादी मी तुमच्या प्रतिनिधीला उद्या देतो किंवा आजही देतो, तुमच्या प्रतिनिधीला पाठवा आणि ते पाठवून ते 6,853 मतं राजुऱ्याची आहे का हे बघा तुम्ही आणि खात्री करा आणि त्यांना विचारा मग, किंवा त्यांना घेऊन जा तिथं.
धन्यवाद धोटेजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात आणि तुमची बाजू मांडलीत त्याबद्दल. आपण बघतोय की सुभाष धोटे यांनी आपली बाजू मांडली. त्यांचं असं म्हणणं आहे की 6053 मतं ज्यावेळेला आम्ही पडताळणी केली त्यावेळेला त्या मतांमध्ये सुद्धा अनेक मतं किंवा अनेक नावं ही बोगस आढळली. 2 ते 3. धोटेजी, तुम्ही असेच आमच्यासोबत थांबा. आमच्यासोबत आता देवराव भोंगळे सुद्धा जोडले गेलेले आहेत. देवराव भोंगळेजी, माझा आवाज येतोय?
आवाज येतो तुमचा?
देवराव भोंगळेजी, आता सुभाष धोटे सुद्धा आपल्या सोबत आहेत आणि आज राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन दिलं या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी मोठा आरोप केला की राजुरा मतदारसंघात, ज्या मतदारसंघात तुम्ही 2024 मध्ये निवडणूक जिंकली त्या मतदारसंघात साधारण 6850 मतं ही त्याच्यात नव्यानं समाविष्ट करण्यात आलेली आहेत जी बोगस आहेत. या आरोपावर तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर या संदर्भात निवडणूक आयोगानं वेळोवेळी आपली भूमिका स्पष्ट केली, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 6 महिन्याचं अंतर होतं आणि या 6 महिन्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर एका बूथवर 20-25 मतं तर सहज वाढतात आणि निवडणूक आयोगाने वेळोवेळी ड्राईव्ह घेतला की कोणताही 18 वर्षाचा व्यक्ती निवडणुकीपासून वंचित राहू नये आणि म्हणून त्या 6 महिन्यामध्ये 11,667 मतदान वाढलं. हे फक्त एकदा राजुऱ्यामध्ये नाही वाढलं, तर त्या ठिकाणी जर आपण बघितलं राजुऱ्यामध्ये 11,667 वाढले, चंद्रपूरमध्ये 17,191 मतं वाढले, बल्लारपूरमध्ये 11,113 मतं वाढले, वरोऱ्यामध्ये 10,064 मतं वाढले, ब्रह्मपुरीमध्ये 4,188 मतं वाढले, चिमूरमध्ये 3,732 मतं वाढले. साधारणतः 6 या विधानसभेमध्ये 57,955 मतं वाढले. आणि तुम्ही जर बघाल तर प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान वाढत असते. 18 वर्ष वय झाल्यानंतर त्याला त्याचा अधिकार बजावता आला. आणि या संदर्भात ही जी वाढ आहे ही वाढ काही एकाच कुटुंबातली नाही आहे. तुम्ही जर बघितलं त्या त्या बूथवर जे मतदार 18 वर्ष त्यांनी पूर्ण केले ते मतदार त्या ठिकाणी वाढले आहे. आणि उलट याचा उल्लेख जे 6,880 मताचा करत आहे, या संदर्भात जेव्हा आमच्या लक्षात आलं, मीच पहिला व्यक्ती आहे, माझ्याच पक्षाच्या अध्यक्षांनी त्या ठिकाणी कोणीतरी बोगस नोंदणी करत आहे, या संदर्भातलं पोलीस स्टेशन रिपोर्ट देणारे आम्ही व्यक्ती आहोत. आणि मी तर आपल्या माध्यमातून म्हणतो की ज्यांनी कोणी हा प्रयत्न केला,
नाही नाही, म्हणजे तुम्ही जे आता म्हणताय की तक्रार तुम्ही केली होती, धोटेंनी केली नव्हती या बोगस मतदार नोंदणीची.
हे बघा माझ्यापाशी तक्रार आहे, हे माझ्यापाशी तक्रार आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो तक्रार, याच्यामध्ये रिसिप्ट कॉपी आहे पोलीस स्टेशन गडचांदूरची. आणि मी तर आजही मागणी करतो की या संदर्भात निवडणूक आयोगानं सखोल चौकशी केली पाहिजे
ती पण तक्रार आहे माझ्यापाशी पण तक्रार आहे,
धोटेजी
आणि खरी गोष्ट म्हणजे
माझी पत्र आहे,
मी तुमच्याकडे येतो, धोटेजी मी
ते मतं काही एनरोल झाले
माझ्यापाशी पण तक्रार आहे,
तुमच्याकडे येतो, भोंगळेंना बोलू द्या पहिले.
त्या ठिकाणी जेव्हा अशी नोंदणी सुरू होती,
FIR आहे. माझी तक्रार पोलीस तहसीलदारांनी केलेली आहे, शासनाने केली आहे, मला काही तक्रार करण्याची गरज नाही.
ऐका
धोटेजी मी तुमच्याकडे येतो,
माझ्या पत्रावर तक्रार तहसीलदारांनी केलेली आहे.
ऐका ऐका ऐका, माझं ऐकून घ्या,
धोटेजी तुमच्याकडे येतो. आमदार महोदयांना पहिले त्यांची बाजू मांडू द्या, मी त्याच्यावर तुमच्याकडे येतो.
यांचे 61 लाख रुपये पकडले, ती पण तक्रार आहे,
माझं पूर्ण होऊ द्या ना, त्यांना त्यांचं बोलू द्या ना. तर या संदर्भात जेव्हा अशा प्रकारची नोंद सुरू आहे असं जेव्हा आमच्या
समजले का? अहो तुम्हाला तक्रार
धोटेजी धोटेजी
लक्षात आलं,
करण्याची गरज नाही कुठलीही, कारण बोगस मतं मी टाकले नाही.
धोटेजी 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 माझा ऐका, धोटेजी
गडचांदूरमधल्या भारतीय जनता पक्षाचे
यांनी बोगस मतं टाकले,
धोटेजी
अध्यक्ष अरविंद ढोले
याच्या बोगस मतावर तहसीलदारांनी तक्रार केली,
धोटेजी जरा माझा ऐका, तुमच्याकडे मी येतो.
यांनी 21/8/2024 रोजी निवडणुकीच्या 29 दिवस
आमदार महोदय त्यांचा मुद्दा मांडतात, त्यांचा मुद्दा मांडू द्या, मी तुमच्याकडे येतो.
डिलीट केले,
पूर्वी तक्रार केली आणि तेव्हा मात्र निवडणूक आयोगानं त्या मताला रिजेक्ट केलं, त्याची नोंद झालीच नव्हती.
मत डिलीट केले. ते तक्रार कोणी केली?
आम्ही मागणी केली आणि आता तुमची मागणी आहे की या संदर्भात सखोल चौकशी करा, ज्याने कोणी हा प्रयत्न केला होता त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे.
तहसीलदारांनी केली तक्रार.
हे तर आमची मागणी आहे.
तेच तर म्हणतो ना आम्ही.
बरं बरं बरं
आणि माझ्यापाशी रिसिव्ड कॉपी आहे पोलीस स्टेशनची.
बरं, तुमचं म्हणणं आहे की यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
अहो आमची पण मागणी तेच आहे भोंगळेजी, भोंगळेजी आमचा आरोप तुमच्यावर नाही आहे.
धोटेजी तुमचा मुद्दा आता मांडा.
हॅलो, आमचा आरोप हे देवराव भोंगळेवर नाही आहे, लक्षात घ्या.
मग कोणावर आरोप आहे? मग कोणावर आहे तुमचा आरोप?
आमचा आरोप हा निवडणूक आयोगावर आहे.
हा
आमचा आरोप देवराव भोंगळेवर नाही आहे, आमचा आरोप हा निवडणूक आयोगावर आहे. तक्रार आम्ही केली म्हणण्यापेक्षा तक्रार तहसीलदाराने केली.
हा,
तक्रार तहसीलदाराने केल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगाने अजूनपर्यंत कुठली कारवाई केली नाही.
पण तुमचा आरोप तुम्ही म्हणताय भोंगळेंवर नाही आहे, मग ही
अहो साहेब, आम्ही सुद्धा तक्रार केली, हे आजची नाही आहे, रिसिव्ड कॉपी आहे माझ्यापाशी पोलीस स्टेशनची.
अहो तक्रार तुम्ही केली असेल ना, त्या तक्रार 6853 मतं तहसीलदारांना काढले, ते मतच नाही ना आज गावामध्ये.
ते मताची चौकशी करा ना तुम्ही, ते मत तुम्हाला दिसते का ते?
भोंगळेजी, माझा आवाज जर तुम्हाला येत असेल, कारण तुमच्या ऑडिओमध्ये थोडा डिस्टर्बन्स येत होता, त्यामुळे कदाचित माझा आवाज जर येत असेल, माझा नाही ना, ऐका ऐका भोंगळेजी, माझा प्रश्न ऐकून घ्या.
अहो, आमची सुद्धा तक्रार होती की असा प्रकार जो कोणी करत आहे.
भोंगळेजी, माझा प्रश्न ऐकून घ्या. त्यांचं असं म्हणणं आहे 6053 मतं वगळली गेली होती, त्यावेळेला त्यांनी या सगळ्या मतांची पडताळणी केली.
बोला,
त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये एखाद दुसरं फक्त मत हे तिथल्या गावकऱ्याचं होतं किंवा ते नाव होतं, पण इतर नावं होती ती बाहेरच्या राज्यांमधली होती, जसे की छत्तीसगड किंवा इतर. बरोबर ना धोटेजी, मी बोलतोय ते?
Yes yes yes.
यावर तुमचं म्हणणं काय? तुम्ही अशी पडताळणी केली होती का 6053 मतांची आणि तुम्हाला त्यातनं काय आढळलं होतं?
तुम्ही डबल रिपीट, डबल तुमचा आवाज तुम्ही डबल रिपीट करा, तुमचा प्रश्न डबल रिपीट करा, तुमचा आवाज ब्रेक हो.
6853, 6853.
बरं बरं, मी पुन्हा एकदा माझा प्रश्न विचारतो. आता काही वेळापूर्वी धोटे यांनी असं सांगितलं की 6853 मतं जी वगळण्यात आली होती, ती वगळलेली मतं आम्ही जेव्हा त्याची तपासणी केली त्यावेळेला त्या मतांमधली अनेक नावं बोगस होती. एखाद दुसरं नाव त्या गावातल्या व्यक्तीचं होतं, मात्र इतर नावं ही इतर राज्यांमधली होती. तुम्ही या 6853 जी मतं वगळली गेली होती त्यांची तुमच्या स्तरावर चौकशी केली होती का, आणि केली असेल तर त्यात तुमचे निष्कर्ष काय आहेत?
ही मतं टाकण्याची प्रोसेस सुरू होती.
हम्म
खरं तर मुळामध्ये मतदार एनरोल झाली नव्हती.
हम्म
जेव्हा लोकांनी फॉर्म भरला असं आमच्या कानापर्यंत आलं तेव्हा गडचांदूर शहराचे अध्यक्ष अरविंद डोहे यांनी स्वतः 21/10/2024 रोजी निवडणूक निर्णय अधिकारी SDO Rajura आणि पोलीस स्टेशन गडचांदूर यांना लेखी तक्रार दिली
हम्म
आणि त्या तक्रारीची कॉपी माझ्यापाशी आहे. आणि तेव्हा तहसीलदारांनी ते मत रिजेक्ट केले.
हम्म
म्हणजे आपण जे मतदार एनरोल करण्याची प्रक्रिया आहे त्याच्यावर आम्ही सुद्धा आक्षेप घेतला. आणि मी तर आता आपल्या कॅमेरा समोर म्हणतो, जेव्हा कोणी हा प्रयत्न ज्याने कोणी केला त्याच्यावर तर कठोरातली कठोर कारवाई झालीच पाहिजे.
धोटेजींशी आता आम्ही जेव्हा बोलत होतो, धोटेंचं असं म्हणणं आहे की जर स्थानिक स्तरावर याची दखल घेतली जात नसेल तर आम्ही कायदेशीर मार्ग अवलंबणार आहोत. तुमचं सुद्धा तेच म्हणणं आहे की यावर कारवाई झाली पाहिजे. नेमकी काय पुढच्या काळात तुम्ही या संदर्भात काय काय पावलं उचलणार आहात?
100% कारवाई झाली पाहिजे. मी आज म्हणत नाहीये. हा, काय म्हटलं?
पुढच्या काळात या संदर्भात ज्यांनी ही मतं त्याच्यात समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला, बोगस मतं, त्यावर कारवाई व्हावी यासाठी तुम्ही काय पावलं उचलणार आहात?
त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. या संदर्भात आम्ही तेव्हाही तक्रार केली, निवडणूक आयोगाला केली, पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार केली तेव्हा. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला मी लगेच कागद तुमच्याकडे व्हॉट्सअप करतो, रिसिप्ट कॉपी आहे माझ्यापाशी.
निवडणूक आयोगाला IP addresses मागण्यासाठी पत्र द्याल का म्हणा?
तुम्ही प्रश्न ऐकला का भोंगळेजी?
निवडणूक आयोगाला जे 6853 जे बोगस मतदार आहे,
100% 100% देऊ, 100% देऊ, काही अडचण नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की IP address देण्यासाठी. चला, म्हणजे दोघांचं या गोष्टीवर एकमत आहे की यावर कारवाई होण्यासाठी दोघं एकत्रित काम करण्यास तयार आहेत. धन्यवाद धोटेजी आणि भोंगळेजी.
आमचं म्हणणं असं आहे की निवडणूक आयोगच सगळं केलेलं आहे, निवडणूक आयोग बोगस आहे.
हा, अगदी धोटेजी, धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी झालात. भोंगळेजी, आमदार भोंगळेजी, आपलेही आभार, कारण आपणही या चर्चेत सहभागी होऊन आपली बाजू मांडलीत. या राजुरा मतदारसंघाची चर्चा नव्यानं सुरू होण्यामागचं कारण म्हणजे राहुल गांधींनी आजच्या प्रेझेंटेशनमध्ये या राजुराचा उल्लेख केला आणि त्या माध्यमातून निवडणूक आयोगावर त्यांनी निशाणा साधलेला. आता निवडणूक आयोग यावर काय प्रतिक्रिया देतोय ते पाहणं महत्त्वाचं असेल. पुढची बातमी सांगलीतून आहे. सांगलीतली बातमी पाहण्यापूर्वी एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय. बघत रहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.